दास विषयाचा झाला सुखसमाधानाला अंचवला.
सर्व दु:खाचें मूळ देह हाच होय । त्यांतच देहाला दुखणें । म्हणजे दु:खाचा कळस होय । मिठाचे खारटपण, साखरेचे पांढरेपण । यांस नसे वेगळेपण । तैसे देह आणि दु:ख जाण । देहाने जरी सुदृढ झाला । तेथेही दु:खाचा विसर नाही पडला । सावली जशी शरीराला । तसा रोग आहे शरीराला । रामकृष्णादिक अवतार झाले । परी देहाने नाही उरले । स्वत:चा नाही भरवसा हे अनुभवास येई । परी वियोगाचे दु:ख अनिवार होई । देहदु:ख फार अनिवार । चित्त होई नित्य अस्थिर । देहाचे भोग देहाचेच माथीं । ते कोणास देतां येत नाहीत । कोणाकडून घेतां येत नाहीत । आजवर जे जे कांहीं आपण केलें । तें तें प्रपंचाला अर्पण केलें । स्वार्थाला सोडून नाहीं राहिले । अधिकार, संतति, संपत्ति, लौकिकव्यवहार, जनप्रीति । या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरतें । अखेर दु:खालाच कारण होते । जो जो प्रयत्न केला आपण । तेच सुखाचे निधान समजून । कल्पनेने सुख मानले । हाती आले असी नाही झाले । ज्याचे करावे बहुत भारी । थोडे चुकता उलट गुरगुरी । ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन । हे ओळखून वागावे आपण । प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे । म्हणून आजवर खटाटोप बहुत केला । परी कामाला नाही आला । विषयातून शोधून काढले काही । दु:खाशिवाय दुसरे निघणारच नाही । म्हणून प्रपंचाने सुखी झाला । ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला । ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास । दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला अंचवला । ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई. विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान. प्रपंचातील संकटे अनिवार कारण प्रपंच दुःखरूप जाण. आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतविले. कडू कारले किती साखरेत घोळले कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले. तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले. प्रपंचातील उपाधी देत असे सुखदुःखाची प्राप्ती. संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती. जगातील मानसन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधानाप्रती. प्रपंचातील सुखदुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी. नामातच जो राहिला नामापरता आटव नाही ज्याला. परमात्मा तारतो त्याला हाच पुराणीचा दाखला. नका करू आटाआटी राम ठेवावा कंठी.